सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आजपासून चालू झालेल्या navratri सणाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्वात नवीन व्हिडिओंचं अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. navratri सणामध्ये आपण भरपूर उपाय, सेवा, आराधना करत असतो. आपल्या देवीची आराधना करणं, आपल्या कुलदैवताची आराधना करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कारण आपल्या कुलदेवी काय करत असते तर आपल्या कुलाचं रक्षण करण्याचं काम ही आपली कुलदेवी करत असते. त्यामुळे तिची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर या नवरात्रीच्या सणामध्ये म्हणजेच या शारदीय नवरात्रीमध्ये काही चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत, त्याचबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की आपल्याला कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आजपासून नवरात्रीमध्ये भरपूर जणांच्या घरामध्ये उपवास असतो किंवा तुम्ही घरामध्ये उपवास करत नसाल तरीही काय खावं काय खाऊ नये याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. आपण बघा या नवरात्रीच्या सणामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करतो, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करत असतो, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीच्या मंत्राच्या माळीचा जप करत असतो. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही रोज दुर्गादेवीची सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. आपल्या कुलदेवीच्या मंत्राची एक माळ तरी तुम्हाला जप करायचा आहे किंवा जो नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर रोज घरामध्ये तुम्ही जर पैशांच्या अडचणी असतील तर कनकधारा स्तोत्रमचं पठण करायला सुरुवात करा. या सेवा कशासाठी आपण करत असतो तर आपले ग्रह कुठेतरी कमजोर झालेले असतात आणि यामुळे काय होतं की आपल्याला कधीच कोणत्या कामामध्ये यश मिळत नाही. आता तेच जे आपले ग्रह कुठे कमजोर झालेले आहेत तर तेही आपल्या एका रेषेत यावे, आपल्या घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्याही संपून जाव्या, यासाठी आपल्याला हे सर्व सेवा आणि उपाय करायचे असतात. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आपण खूप सेवा करतो, खूप उपायही करतो या नऊ दिवसांमध्ये, पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. मी म्हणते की खूप सेवा मी करते पण तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही, कारण का ह्या छोट्या छोट्या चुका आपल्याकडनं होत असतात. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पुरुषांनी दाढी कटिंग करू नये, मुल मुलींनी किंवा महिलांनी आपले केस कापू नये. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि हा नियम आपल्याला पाळायचा असतो. त्यानंतर पुरुष असेल तर त्यांच्याकडे चामड्याचे बेल्ट असतात तर ते बेल्ट त्यांनी कमरेला लावू नये. त्याच्यानंतर चामड्याच्या चपला ज्या असतात तर त्याही स्त्रियांनी पुरुषांनी घालू नये. ज्याचा नवरात्रीचा उपवास असतो त्यांनी नऊ दिवस शक्यतो करून जर तुम्हाला पाळायचंच असेल तर तुम्ही गादीवरती न झोपता खाली चटई टाकून त्यावरती तुम्ही झोपू शकता या नऊ दिवसामध्ये. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याकडनं कोणाचा अपमान होणार नाही किंवा आपल्याकडनं कोणाची मारहाण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. जितकं सात्विक आपल्याला राहता येईल तितकं सात्विक आपल्याला राहायचं असतं. ब्रह्मचर्याचं जर तुम्हाला पालन करता आलं तर आवर्जून या नऊ दिवसांमध्ये करावं. ह्या सर्व चुका आपल्याला टाळायच्या आहेत आणि ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण पाळतो आणि ज्यावेळेस सेवा करतो तर त्याचं अनेक पटीने फळ हे आपल्याला मिळत असतं. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता नवरात्रीमध्ये काय खावं आणि काय खाऊ नये याचाही खूप मोठा संभ्रम आपल्या मनामध्ये असतो. तर जर तुम्ही उपवास करत असाल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ सर्वच खाऊ शकतात. त्याच्यानंतर या उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ती वर्ज्य करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला सोयाबीनचं जे तेल आहे तर ते संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. कारण सोयाबीन हे कडधान्य आहे, त्यामुळे सोयाबीनचं तेल चुकूनही तुमच्या उपवासामध्ये तुम्ही वापरू नका. तुम्ही भग भगर, साबुदाणा, त्यानंतर जे आपल्याकडं गावरान तूप असतं ते, त्यानंतर सूर्यफुलाचं तेल, ह्या सर्व गोष्टी तुम्ही खाऊ शकतात, काहीच अडचण नाही आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही उपवास करा किंवा नका करू, काही भाज्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. आता कोणत्या भाज्या आहेत ह्या तर ते आपण बघूया. यामध्ये बघा आपल्याला जे सर्वात महत्त्वाचं टाळायचं आहे ते म्हणजे वांग. वांग हे तामसिक आहारामध्ये येत असतं, त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये शक्यतो करून वांग हे खाऊच नका. त्याच्यानंतर पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे कोबीचा. तर कोबी हा सुद्धा या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये खाल्ला जात नाही. कारण का? कारण बघा हे दोन्ही जे पदार्थ आहेत तर ते तामसिक आहारामध्ये मोडले जातात. आणि तुम्ही बघा आपण जर एखादा आपल्याला उपवास असेल, सोमवारचं असेल, मंगळवारचं असेल, त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस आपण उपवास सोडत असतो त्यावेळेस वांग किंवा कोबी सर्वात प्रथम आपण खातो का? तर नाही. कारण ही परंपरा आपल्याकडे पूर्वीपासून चालत आलेली आहे की वांग आणि कोबी हे उपवासामध्ये खाल्ले जात नाही आणि या नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला हे पदार्थ वर्ज्य करायचे असतात. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आवर्जून तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर कडधान्यांमध्ये तुम्हाला शक्य झालं तर उडदाची डाळ आणि मसुराची डी जी डाळ आहे तर ह्या दोन डाळी आपल्याला संपूर्णपणे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. तर ह्या दोन डाळी आणि त्याचबरोबर काळे जे हरभरे असतात तर ते ह्या ज्या तीन वस्तू आहेत कडधान्यांमध्ये त्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. आता संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे की काय खावं काय खाऊ नये याबद्दलची. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.